कारण मला एक गोष्ट कळलेली आहे की जी व्यक्ती घरात कमवत नाही ना तिला किंमत दिली जात नाही अजिबात, आणि जे व्यक्ती कमवतात ना त्यांना खूप, माझ्यासोबत असं घडलेलं आहे की माझे मिस्टर एकटेच काम करतात, मी काहीच काम करत नव्हते, फक्त मुलं सांभाळत होते आणि घरकाम करत होते आपलं घरातलंच. तर अशा व्यक्तींना कोणाची इज्जत देत नाही किंवा किंमत देत नाही. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एवढी खुश का आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नाही का मी ज्या गोष्टीची मी वाट पाहत होते ना, तर ती गोष्ट माझ्या हातात आलेली आहे, म्हणून मी एवढी खुश आहे. आणि म्हटलं नाही का मी ती गोष्ट माझ्या हातात आल्यानंतर पहिल्यांदा मी नवऱ्याला फोन करून <laughs> सांगितलं आणि ते पण भरपूर खुश झाले, कारण मी त्या गोष्टीची खूप वाट पाहत होते ना म्हणून. तर त्याच्यानंतर माझे जे मैत्रिणी होत्या त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे, त्यांना पण मी पहिल्यांदा ही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हटलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत पण ही गोष्ट शेअर करावं म्हणून मी व्हिडिओ तयार केला. तर माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी खूप संघर्ष करून इथपर्यंत पोहोचले, भरपूर लोकांनी त्रास पण दिला आणि इथपर्यंत येण्यासाठी खूप म्हणजे खूप कष्ट केले मी. जेव्हा चॅनल चालू केला होता तेव्हा ह्याच्यामधलं काहीच माहिती नव्हतं मला आणि शॉर्ट व्हिडिओपासून सुरुवात केली. पहिल्यांदा शॉर्ट व्हिडिओला व्ह्यू पण येत नव्हते माझ्या, 50-60 असेच व्ह्यू येत होते. एक दिवस एकदम 1000 व्ह्यू आले, मी खूप खुश झाले आणि त्याच्यानंतर माझे शॉर्ट व्हिडिओला व्ह्यू यायला लागले. मग 1000 सबस्क्रायबर कसे झाले समजलंच नाही. एक महिना झाला, एक महिन्यातच 1000 सबस्क्रायबर झाले. आणि लाईव्हचं ऑप्शन आलं होतं, पण लाईव्हचं ऑप्शनच मी चालू केलं नव्हतं, कारण मला लाईव्हचं काहीच माहिती नव्हतं. मग सगळेजण लाईव्ह घेत होते, तर मग वॉच टाईमसाठी लाईव्ह घेत होते, कोणी लॉंग व्हिडिओ टाकत होते. मी लॉंग व्हिडिओ टाकले पण व्ह्यूच नाहीत आले त्याला. मग त्याच्यानंतर लाईव्ह चालू केली. लाईव्हला स्टार्टिंगला मला भरपूर पब्लिक सुटलेलं होतं, 2-3 हजार 2-3 हजार असे पब्लिक येत होते. पण त्याच्यानंतर काही लोक असे लाईव्हला घुसले माझ्या, ते अजिबात व्यवस्थित नव्हते, त्यांनी माझी पूर्ण लाईव्हची वाट लावली. पण असं ते आपल्याला जुन्या आठवणी काढायच्याच नाही आहे. तर मला लाईव्हचा काहीच फायदा झाला नाही, कारण मला लाईव्हने वॉच टाईमच भेटलेलं नाही आहे. मी व्हिडिओ टाकूनच माझं वॉच टाईम कंप्लीट केलं. त्यासाठी मला आहे ना खूप मी असं कष्ट केले, मला ते जाणवतं, कारण व्हिडिओ बनवणं सोपं नाही आहे. जे यूट्यूबवर क्रिएटर आहेत किंवा आणखीन कुठे व्हिडिओ बनवतात ना त्यांना माहिती किती कष्ट करावं लागतं. काही काही लोक व्हिडिओवरती येऊन कमेंट करतात ना की असं तसं, एवढं सोपं नसतं, कारण पूर्ण दिवस आम्ही व्हिडिओमध्ये घालवलेला असतो. आपण बाहेर जॉबला कसं जातो, दिवसभर काम करावं लागतं, तसंच व्हिडिओसाठी पण तेवढंच काम करावं लागतं. लहान मुलं असतात घरामध्ये, त्यांना बघावं लागतं, घरातलं काम करावं लागतं आणि नंतर व्हिडिओ बनवावं लागतं, एडिटिंग करावं लागतं आणि नंतर पोस्ट करावं लागतं. बघणाऱ्या लोकांना असं वाटतं की हा हे खूप सोपं आहे, पण तुम्ही करून बघा, एवढं सोपं नाही आहे. आणि माझं चॅनल लाईव्हने मोनो झालेलं नाही आहे, मी व्हिडिओसाठी खूप कष्ट केलेले आहे आणि म्हणून मला प्रत्येक गोष्टीचा खूप असा आनंद होतो की मी कष्टाने हे कमवलेलं आहे म्हणून, असं मला खूप आनंद होतो. मी जे काय मिळवलं ना ते खूप कष्टाने मिळवलं असं मला वाटतं.
तर फक्त लाईव्हला बसून मी माझं चॅनल मोनो केलेलं नाही आहे, मी व्हिडिओ टाकूनच माझं चॅनल मोनो केलेलं आहे. शॉर्ट व्हिडिओला <clears throat> 10 million view करावं लागते, तर ते शक्य नाही, 3 महिन्यामध्ये 10 मिलियन व्ह्यू होतच नाही तर नाही का. तर मग मी व्हिडिओकडे फुल फोकस केला, शॉर्ट व्हिडिओ मी जॉईन करून टाकायला लागले. तर मला त्याच्यानंतर त्याचं वॉच टाईम, आपलं वॉच टाईम खूप भेटायला लागलं, एकाला 500, एकाला 1000, असे हा 11,000, 12,000, 13,000 असं व्ह्यू यायला लागले. म्हणून माझा चॅनल लवकर मोनो झाला. लाईव्हचा विषय सोडून दिला म्हणूनच माझा चॅनल मोनो झाला, मी तर असं समजते. तर काही लोकांना असं वाटायचं की माझं चॅनल कधीच मोनो होणार नाही. ते असं एक दोन जणांपाशी पण बोलले होते की हिचं चॅनल कधीच मोनो होऊ शकत नाही, ही अशी व्हिडिओ टाकते, तसे व्हिडिओ टाकते. तर ज्या दिवशी मोनो झालं त्या दिवशीच त्यांचं तोंड पडलं होतं आणि मी खुश होते, कारण स्वामी माझ्या पाठीशी आहेत ना तोपर्यंत माझं काहीच वाईट होणार नाही, माझं चांगलंच होत राहील. भरपूर लोक अशा आयुष्यामध्ये आहेत त्यांना वाटतं की माझं वाईट व्हावं आणि वाईट करायचा प्रयत्न पण केला. भरपूर लोक माझ्यापासून तोडले, माझे सख्खे लोक माझ्याच घरात राहून मलाच पर्क केलं. असे लोक भरपूर आहेत माझ्या आयुष्यामध्ये. पण मला स्वामींवरती खूप विश्वास आहे, त्याचा बदला नक्की घेतील ते एक दिवस. आणि काय सांगू, भरपूर लोक म्हणतात लाईव्हने खूप पैसा आहे, शॉर्टला खूप पैसा आहे, पण पैसा फक्त कशाला आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. तरी आपलं चालू आहे, <laughs> कोणालाच कुठं किती पैसा आहे काहीच माहिती नाही आहे. त्यासाठी मी लाईव्ह तर घेणारच नाही, मी लाईव्ह फक्त वॉच टाईमसाठी घेत होते, ते पण मिस्टरांची परमिशन घेऊनच वॉच टाईमसाठी लाईव्ह घेत होते. पण लाईव्हचा मला कधीच फायदा झालेला नाही आहे, अजून पण सांगते मला लाईव्हने कधीच फायदा झालेला नाही. मी अशीच इतर लोक घेतात म्हणून घेत होते, पण नाही घेत. इथून पुढं पण मी लाईव्ह चालू करेन असं मला वाटत नाही. मी माझं फोकस पूर्ण लॉंग व्हिडिओवरतीच आहे. आणि जे ना कुणाला पण काम करायचं असेल यूट्यूबवरती तर फक्त लॉंग व्हिडिओकडे लक्ष द्या, लाईव्ह किंवा शॉर्ट व्हिडिओने काही फायदा नाही. शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर खूप फास्ट वाढतात, जेवढं होईल तेवढं लॉंग व्हिडिओकडेच लक्ष करा. <laughs> तर ज्याची मी वाट पाहत होते ना, तर ते हे आहे Google AdSense PIN. <laughs> मी हे आल्यानंतर एवढी खुश झाले होते आणि मी झोपलेली होते आणि अचानक मला समजलं की माझं adsense pin आले. मला एवढा आनंद झाला ना, कारण हे नाही आपलं हे असल्याशिवाय ना आपलं बँकेतले पैसे निघतच नाही, तर त्यासाठी हे खूप गरजेचं असतं. आणि मला असं वाटतं की माझं खऱ्या अर्थाने माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. पेमेंट कधी पण येऊ दे, पण हे येणं खूप महत्त्वाचं असतं, त्यासाठी मी खूप खुश होते. आणि thank you YouTube family, तुमच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. तर असाच सपोर्ट माझ्यावरती असू द्या, इथून पुढे पण मला सपोर्ट करत राहा, माझे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करत जावा, कमेंट करत जावा, छान छान कमेंट करा. आजपर्यंत मला वाईट कमेंट कोणीच नाहीत केले. आपले जेवढे पण मी जेवढ्यांना ओळखते ना, माझे व्हिडिओवर लाईक करतात, कमेंट करतात, मला तर वाईट कमेंट केले नाही. आणि जे करतात ना त्यांचे चॅनल मला समजतात ते कोण आहेत वाईट कमेंट करणारे काय आहे.
तर वाईट कमेंट करणाऱ्यांना विचार करून करत जावा, कारण तुमचं चॅनल मला काढता येतो, तुम्ही कोण आहात काय आहात, त्यासाठी कमेंट करताना विचार करूनच करत जावा. फेक IDवाल्यांनी लक्षात ठेवा की आपण काय करतोय काय नाही याचं भान ठेवा. तर thank you YouTube family. हे माझं खूप मोठं स्वप्न होतं, मी सांगू शकत नाही. मी खूप खुश झाले. मी आहोंना फोन केला, म्हटलं त्यांना व्हिडिओ कॉल केला, म्हटलं हे बघा काय, ते पण माझ्यासारखंच खुश झाले, कारण मी आनंदी झाले की त्यांना पण खूप आनंद होतो ना. तर मग माझ्या फ्रेंड लोकांना पण मी तसंच सरप्राईज दिलं. मी त्यांना फोन केला आणि डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं सरप्राईज. <laughs> तर हे होतं ते सरप्राईज. जसं आलं मी तसा व्हिडिओ बनवून टाकला. <laughs> मी खूप खुश आहे बरं का, <laughs> सांगू शकत नाही. जे यूट्यूबर आहेत ना, जे क्रिएटर आहेत ना, तर त्यांना माहिती याचा आनंद काय असतो. लोक म्हणतील की बाबा ही एवढी खुश का होती, याच्यामध्ये काय आहे? त्याच्यामध्ये आहे बँकेचं कोड, <laughs> म्हणून मी एवढी खुश आहे, कारण याच्याशिवाय पेमेंट निघणं सोपं नाही. माझे सगळे प्रोसेस झालेले आहेत, फक्त याच्यामुळे अडकून बसलेले होते. तर मोनोटाईजपासनं तर हे येईपर्यंत मला 2.5 महिने लागले. हे आले 3 आठवड्यामध्ये आणि मोनोटाईजचं पण 20 दिवसामध्ये झालं. तर अशा सर्व प्रोसेसला मला 2.5 महिने गेलेले आहेत सर्व प्रोसेसला. तर हे भरताना ना खूप महत्त्वपूर्ण म्हणजे काळजी घ्यावं लागते, ॲड्रेस बरोबर टाकावा लागतो आणि ॲड्रेस टाकताना इथे आपल्याला मागे नंबर टाकायचा असतो, तर तो नंबर नक्की टाकत जावा, कारण नंबर नाही ना टाकला तर सगळ्यांची मिस्टेक होते, आपला adsense पिन बरोबर टायमिंगला येत नाही. कारण गावाकडचं कसं असतं, आडवळणी गाव असतात ना, तर ते लवकर पोस्टमॅनला सापडत नाही, त्यासाठी नंबर टाकायचं, मग ते कॉन्टॅक्ट नंबर करतात. तर माझं हे adsense पिन पुण्यात आलेलं आहे म्हणून काहीच मला प्रॉब्लेम नाही आला. तर thank you YouTube family, असाच सपोर्ट असू द्या. तर माझे व्हिडिओ कसे आवडतात मला कमेंटमध्ये सांगत जावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट पण छान छान करा. तर ज्या महिला बाहेर जाऊन काम करू शकत नाही ना, तर त्यांनी यूट्यूबवरती चॅनल खोलून आपले रेसिपीचे वगैरे व्हिडिओ जरी अपलोड केले ना, तरी आपण स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकतो, आपली ओळख निर्माण करू शकतो. कारण मला एक गोष्ट कळलेली आहे की जी व्यक्ती घरात कमवत नाही ना, तिला किंमत दिली जात नाही अजिबात. आणि जे व्यक्ती कमवतात ना त्यांना खूप, माझ्यासोबत असं घडलेलं आहे की माझे मिस्टर एकटेच काम करतात, मी काहीच काम करत नव्हते, फक्त मुलं सांभाळत होते आणि घरकाम करत होते आपलं घरातलंच. तर अशा व्यक्तींना कोणाची इज्जत देत नाही किंवा किंमत देत नाही. जे कमवतात ना तर फक्त त्यांनाच इज्जत दिली जाते. त्यासाठी जेवढे पण गृहिणी आहेत ना, तर त्यांनी यूट्यूबवरती जे आपण घरात काम करतो ना डेली, तर तेच व्हिडिओ अपलोड करायचे आणि आपली ओळख पण निर्माण होती. आपले रेसिपी आपण जे पण घरात काय बनवतो, लहान मुलं असतात आपले, त्यांच्याबद्दल व्हिडिओ टाकणं, हे टाकणं, असं जरी केलं ना तरी खूप झालं. घरात बसून आपण तेही करू शकतो, ज्या व्यक्ती बाहेर जाऊ शकत नाही. तर माझ्या लग्नाला 15 वर्ष झालं, मी म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला कामाला जाऊन दिलं नाही, पण बाहेरच्या लोकांना भरपूर टेन्शन असतं की मी कामाला जावं म्हणून मला सल्ले पण देतात की जा बाहेर कामाला, असं तसं, मुलांना घेऊन जा कामाला, असं तसं खूप मला बोलले गेले. पण दिवस सगळ्यांचे बदलतात आणि माझे पण नक्की एक दिवस बदलतील. तर सगळ्यांना माझं एक असं जिथून मी गेलेले आहे ना, तर थोडासा संघर्ष करावा लागतो, पण तिथून नंतर आपल्याला फळ मिळायला सुरू होतं. तर मी सगळ्यांना हेच सांगेल की <clears throat> सगळ्यांनी कष्ट करा आणि आपण जेव्हा कमवत असू ना, तर लोक बरोबर आपल्याला इज्जत द्यायला चालू करतात. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे.